स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून मोठी बातमी समोर येते. महायुतीत सध्या विधानसभा उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू असतानाच आता विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना उमेदवारी देऊ नका म्हणून महायुतीत थोरवेंच्या नावाला विरोध होत असल्याची चर्चा समोर येते. याबाबत सूत्रांकडून माहिती मिळत असून महेंद्र थोरवे यांच्याऐवजी अन्य कोणालाही उमेदवारी देण्यात यावी, त्याचे युतीचे घटक पक्ष काम करेल म्हणून वरिष्ठांकडे बोलणी सुरू असल्याचं समजतंय. लोकसभा निवडणुकीचा निकाल हाती येत नाही तेच आता वेध लागलेत ते म्हणजे विधानसभा निवडणुकीचे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचा पुढील आमदार कोण म्हणून राज्यातून या मतदारसंघावर लक्ष लागून राहिलंय. कायम चर्चेत असलेला हा मतदारसंघ विद्यमान शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यकाळात सर्वाधिक जास्त चर्चेत आला. आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्याच घटक पक्षाच्या नेत्यांवर केलेली टीका यामुळे ते अडचणीत येऊन चर्चेत आले. मांजर आडवी गेली, रस्त्यात त्यांना फिरू देणार नाही, आपल्याच पक्षांच्या मंत्र्यांवर अधिवेशनात अंगावर धावून जाणे यामुळे थोरवे राजकीय अडचणीत येऊन विलन ठरले. मात्र दुसरीकडे पंधरा वर्षात न झालेला विकास कर्जत मतदारसंघात थोरवे यांच्या काळात भरघोस निधी आणून पूर्ण झाल्यानं थोरवे एक प्रकारे जनतेत हिरो ठरले हे मात्र नक्की. सध्या थोरवे यांना महायुतीकडून विधानसभा निवडणुकीचं तिकीट मिळू नये म्हणून जोरदार विरोध होतोय. हा विरोध महायुतीच्या घटक पक्षांच्या नेत्यांकडूनच होत असून तशा हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. महायुतीत विधानसभेसाठी थोरवे यांना सोडून दुसरे कुणालाही उमेदवारी देण्यात यावी, त्या उमेदवाराचं काम आम्ही करू म्हणून महायुतीत वरिष्ठ स्तरावर चर्चा सुरू असल्याची खात्रीलायक माहिती Maharashtra News twenty फोरच्या हाती लागली आहे. महायुतीत विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी महेंद्र थोरवे वगळता अन्य तीन जणांची नावं देखील चर्चेत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांचं नाव देखील चर्चेत असलं तरी घारे यांची कोंडी करण्यासाठी माजी आमदार सुरेश लाड हे राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये आलेत. मात्र भाजपमधून आपल्यालाच संधी मिळेल या हेतूनं भाजपचे नेते किरण ठाकरे मतदारसंघात विधानसभेची मोर्चे बांधणी करताना दिसतायत. खरं तर थोरवे आणि घारे यांच्यामधील वाद सर्वश्रुत असून यांच्यामध्ये मोठी दरी निर्माण झाल्यानं हे दोघे एकत्र येणं कठीण आहे.
महायुतीकडून थोरवे यांना तिकीट मिळेल म्हणून घारे यांनी महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाकडून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नही केला. मात्र यावर अद्याप घारे यांनी काही प्रतिक्रिया दिलेली नाही. सुरेश लाड आणि किरण ठाकरे यांच्या नावाची केवळ युतीत चर्चाच राहिलेली दिसतीये. दरम्यान आता महायुतीत थोरवे यांना उमेदवारी देण्यावरून संघर्ष पेटला असल्याची चर्चा आहे आणि हा विरोध प्रत्यक्षदर्शी घारे यांच्याकडूनच केला गेला नसावा कशावरून, अशी देखील चर्चा आहे. दरम्यान दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत रायगडचे माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी महेंद्र थोरवे यांना उमेदवारी मिळवून देण्यापासून ते विजयापर्यंत सर्वतोपरी सहकार्य केलं होतं. मात्र तेच रवींद्र चव्हाण आता महेंद्र थोरवे यांच्या विरोधात असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे भाजपचाही थोरवे यांना उघडपणे विरोध नसला तरी कुठेतरी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये थोरवेंबद्दल देखील सल आहे. त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ स्तरावर थोरवे यांच्या नावाला विरोध होऊ शकतो असंही बोललं जातंय. एकूणच महेंद्र थोरवे, सुधाकर घारे आणि किरण ठाकरे हे महायुतीकडून इच्छुक उमेदवार असले तरी महायुतीकडून नेमकी कुणाला संधी मिळते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.